बुकवाईज विथ विशालमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे केवळ एक कथा नाहीये, तर अनेक मराठी वाचकांच्या मनाचा एक आरसा आहे.
हम्म.
आपण बोलतोय व. पु. काळे यांच्या पार्टनर या कादंबरीबद्दल.
आणि हे असं पुस्तक आहे जे प्रत्येक पिढीला आपलंसं वाटतं.
अगदी. तर पार्टनर हे पुस्तक म्हणजे नेमकं काय आहे? ही एका सामान्य मध्यमवर्गीय तरुणाची गोष्ट आहे, श्रीनिवास. सगळे त्याला श्री म्हणतात.
पण ही फक्त श्रीची गोष्ट नाहीये, बरोबर ना?
नाही, अजिबात नाही. ही गोष्ट आहे आपल्या प्रत्येकाच्या मनात सतत चालणाऱ्या विचारांची, त्या आतल्या संवादांची.
हो.
समजा आपण एका गर्दीच्या ठिकाणी उभे आहोत, पण तरीही मनातल्या मनात स्वतःशीच बोलतोय. हे असं का घडलं? त्याला का वाटलं असेल? मी असं करायला हवं होतं का?
अगदी. तो जो स्वतःशी चाललेला न संपणारा संवाद आहे, तो या कादंबरीचा आत्मा आहे.
आणि म्हणूनच पार्टनर हे नाव जरी एका व्यक्तीला सूचित करत असलं तरी ती एक संकल्पना आहे असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. तो म्हणजे आपल्यासोबत सावलीसारखा चालणारा, कधी आपल्याला आधार देणारा, तर कधी आपलीच चूक दाखवणारा एक अदृश्य सोबती. आणि हीच गोष्ट या पुस्तकाला खूप खास बनवते.
म्हणजे इथे घटनांपेक्षा भावनांना जास्त महत्त्व आहे.
हो, भावनांना आणि विचारांना. यातला नायक श्री हा काही सिनेमातला हिरो नाही, तो तुमच्या माझ्यासारखाच आहे.
बरोबर.
नोकरी शोधतोय, कुटुंबाच्या अपेक्षांचं ओझं वाहतोय आणि या सगळ्यात स्वतःचं अस्तित्व शोधण्याचा प्रयत्न करतोय.
हे पुस्तक म्हणजे मुंबईतल्या एका चाळीतल्या घरापासून सुरू होणारा प्रवास आहे.
आणि तो मनाच्या अथांग विश्वात संपतो. आपण आज याच प्रवासाच्या सुरुवातीच्या टप्प्यांवर लक्ष केंद्रित करणार आहोत.
म्हणजे श्री कोण आहे, त्याचं कौटुंबिक आयुष्य कसं आहे.
हो, आणि त्याला पार्टनर भेटण्यापर्यंतची त्याची मानसिक अवस्था कशी घडत जाते यावर आपण आज जरा सखोल चर्चा करणार आहोत.
चला तर मग श्रीनिवासला भेटूया. श्री हा एक अ, खूप संवेदनशील तरुण आहे.
आता या संवेदनशील शब्दाचा अर्थ खूप खोल आहे इथे.
हो, म्हणजे काय नक्की?
म्हणजे असं की दुसऱ्यांच्या बोलण्या वागण्याचा त्याच्यावर खूप लवकर आणि खूप खोलवर परिणाम होतो.
अच्छा.
एखादा टोमणा, एखादं दुर्लक्ष जे इतरांसाठी साधं असेल ते श्रीच्या मनात घर करून राहतं. तो मुंबईच्या एका चाळीत वाढलेला आहे, जिथे वैयक्तिक आयुष्य आणि सामाजिक आयुष्य यात फार अंतर नसतं.
आणि चाळीचं वातावरण त्याच्या स्वभावावर परिणाम करतं.
खूप जास्त. तो थोडासा अबोल, अंतर्मुख बनला आहे. तो निरीक्षण खूप करतो, पण व्यक्त कमी होतो.
म्हणजे ही संवेदनशीलता त्याचा गुणही आहे आणि त्याच्या त्रासाचं कारणही.
अगदी बरोबर.
श्रीच्या आयुष्यातला पहिला संघर्ष त्याच्या घरातूनच सुरू होतो. तो त्याचा मोठा भाऊ अरविंद आणि वहिनी मनोरमा यांच्यासोबत राहतो.
हो, आणि इथलं जे नातं आहे ना ते खूप गुंतागुंतीचं आहे.
कसं?
म्हणजे अरविंद जबाबदार आहे, पण कमालीचा व्यवहारिक आहे.
प्रॅक्टिकल.
हो, एकदम. आणि मनोरमा, ती स्वभावाने वाईट नाहीये, पण तिचा सगळा विचार स्वतःच्या सोयीचा आणि घरात आपलं महत्त्व कसं टिकेल याचा असतो.
आणि या कौटुंबिक रचनेत श्री एका कोपऱ्यात ढकलला जातो.
बरोबर.
याला आपण थेट अपमान म्हणू शकत नाही, पण ही एक प्रकारची सूक्ष्म उपेक्षा आहे, म्हणजे सटल निग्लेक्ट.
म्हणजे उदाहरणादाखल?
उदाहरणादाखल, त्याला झोपायला नीट जागा नसते, त्याचं सामान कुठेतरी हलवून ठेवलं जातं किंवा घरात एखादा निर्णय घेताना त्याला विचारलंही जात नाही.
आणि ही उपेक्षा शब्दांपेक्षा जास्त बोचरी असते, नाही का?
खूप जास्त, कारण ती तुम्हाला रोज तुमच्या अस्तित्वाची जाणीव करून देते की तुमची काही किंमत नाही.
आणि त्याची आई, तिचं प्रेम आहे त्याच्यावर, पण ती हतबल आहे.
हम्म ती घरात शांतता राहावी म्हणून श्रीलाच समजून घे असं सांगते.
आणि इथेच तो प्रश्न येतो की सतत आपणच का समजून घ्यायचं? हा प्रश्न श्रीला आतून पोखरत राहतो.
अगदी. या परिस्थितीतूनच स्त्रीचा एकटेपणा वाढत जातो. तो लोकांपासून आणि हळूहळू स्वतःपासूनही दुरावतो.
आणि मग तो स्वतःशी जास्त बोलू लागतो.
हो, माझी काहीच किंमत नाही का? मीच जास्त अपेक्षा करतोय का? असे प्रश्न त्याला सतावतात. आणि हा जो त्याचा आंतरिक संवाद आहे, तोच पुढे पार्टनर या संकल्पनेचा बीज रोवतो.
म्हणजे बाहेरून शांत दिसणाऱ्या श्रीच्या मनात विचारांचं एक मोठं वादळ सुरू असतं.
खूप मोठं. तो तत्वज्ञानासारखा मोठा विचार करतो, पण छोट्या छोट्या गोष्टींनी दुखावलाही जातो.
हे द्वंद्व त्याच्या व्यक्तिमत्वाचा गाभा आहे.
बरोबर.
आणि मग एक वेळ अशी येते की श्रीला घरात राहणं असह्य होतं, तो घर सोडतो.
पण हा काही एका रात्रीत घेतलेला बंडखोर निर्णय नाहीये.
नाही, तो अनेक दिवसांपासून साचत गेलेल्या घुसमटीचा परिणाम आहे.
हो, आणि इथे एक महत्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. तो घर सोडताना कोणालाही दोष देत नाहीये.
अच्छा.
तो परिस्थितीचा स्वीकार करतो, पण स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी बाहेर पडतो. ही एक प्रकारची भावनिक सुटका आहे.
त्याला माहीत आहे की बाहेरचं जग सोपं नाहीये.
हो, पण घरातल्या रोजच्या अपमानापेक्षा बाहेरची अनिश्चितता त्याला अधिक स्वीकारार्ह वाटते.
आणि याच वळणावर कथेतील सर्वात महत्त्वाच्या पात्राची एंट्री होते, पार्टनर.
हो, श्रीला एक माणूस भेटतो जो त्याला राहायला जागा देतो आणि ही भेट खूप साधी आहे.
हो, म्हणजे यात कोणताही नाट्यमय प्रसंग नाही.
अजिबात नाही. आणि या पार्टनरबद्दल आपल्याला काहीच माहिती मिळत नाही.
काहीच नाही. त्याचं नाव काय, तो काय करतो, कुठून आलाय?
काहीच नाही. तो फक्त आहे. तो श्रीला प्रश्न विचारत नाही, त्याच्यावर उपकाराचं ओझं टाटत नाही.
तो फक्त त्याला सहजपणे स्वीकारतो.
अगदी. तो कधी मित्र वाटतो, कधी वडीलधारी व्यक्ती, तर कधी लहान मुलासारखा खोडकर. त्याची ही जी अनाकलनीयता आहे, हेच त्याचं वैशिष्ट्य आहे.
आणि श्री आणि पार्टनर यांचे स्वभाव तर पूर्णपणे विरुद्ध आहेत.
एकदम विरुद्ध.
जिथे श्री प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेतो, तिथे पार्टनर त्याच गोष्टींकडे अलिप्तपणे पण समजुतीने पाहतो.
हो, तो श्रीला उपदेश करत नाही, पण जगण्याचे काही सोपे नियम सांगतो.
कोणते नियम?
पार्टनरचं तत्वज्ञान साधं आहे.
आयुष्यातल्या सगळ्याच गोष्टी गंभीरपणे घ्यायच्या नसतात. काही गोष्टींवर हसावं, काही सोडून द्याव्या आणि काही शांतपणे स्वीकाराव्या.
आणि हा सल्ला अनुभवातून आलेला वाटतो.
नक्कीच. आणि तो श्रीच्या संवेदनशील मनाला एक वेगळा आधार देतो.
आणि म्हणूनच पार्टनरसोबतच्या त्या छोट्याशा खोलीत श्रीला पहिल्यांदा घर म्हणजे काय याचा खरा अर्थ कळतो.
हो.
इथे त्याला कोणी त्याच्या जागेवरून उठवत नाही किंवा त्याच्या असण्याला ओझं समजत नाही.
त्याला मानसिक शांतता आणि मोकळेपणा मिळतो, जो त्याला कधीच मिळालेला नसतो.
आणि याच घरात श्री स्वतःला नव्याने शोधू लागतो.
हो, तो बोलायला लागतो, प्रश्न विचारायला लागतो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहायला शिकतो.
पार्टनर त्याला तयार उत्तरं देत नाही.
नाही, पण तो योग्य प्रश्न विचारायला नक्कीच शिकवतो. हा त्याच्या बदलाच्या प्रवासाचा पहिला आणि सर्वात महत्वाचा टप्पा आहे.
या पहिल्या भागात आपण श्रीची अस्वस्थता पाहिली आणि त्याच्या आयुष्यात पार्टनरच्या आगमनाने आलेली एक आशेची किरण पाहिली.
यावर विचार करण्यासाठी एक प्रश्न असा आहे की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा एक पार्टनर असतो का?
हम्म, इंटरेस्टिंग.
तो कोणी बाहेरची व्यक्ती असतो की आपल्या आतूनच येणारा आपला आवाज असतो?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
तुम्हाला आमची ही चर्चा आवडली असेल तर बुकवाईज विथ विशालला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि पुढच्या भागात आपण श्री आणि पार्टनर यांच्या नात्याचे आणखी पैलू उलगडणार आहोत. त्यांच्या प्रवासात पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत राहा.
नमस्कार. आपण श्रीच्या कथेच्या दुसऱ्या भागाचं विश्लेषण सुरू करतो आहोत. श्रोत्यांनी शेअर केलेल्या स्रोतांनुसार पहिल्या भागात आपण पाहिलं की श्री कसा एकाकीपणाच्या गर्तेतून हं, बाहेर पडतो. त्याला पार्टनरच्या रूपात एक आधारस्तंभ मिळतो. पण आता इथून पुढे कथेला एक वेगळंच वळण लागतंय.
अगदी बरोबर. पहिला भाग होता स्वतःच्या अस्तित्वाची जुळवाजुळव करण्याचा. जसं एखादं वादळानंतर शांत झालेलं घर आपण आवरतो ना, तसा तो स्वतःला आवरत होता. पण आता घर तर आवरलंय, पण बाहेरून समाज नावाचं दुसरं वादळ दार ठोठावतंय. आणि या दुसऱ्या भागात मैत्री, प्रेम, जबाबदारी आणि आणि सर्वात महत्वाचं म्हणजे भीती, या सगळ्या भावनांची इतकी जबरदस्त गुंफण आहे की ती उलगडताना मजा येणार आहे.
हो, आणि याच गुंफणीच्या केंद्रस्थानी आहे स्थैर्य. पार्टनरमुळे श्रीच्या आयुष्याला एक लय सापडते. सगळं काही रुळावर आल्यासारखं वाटतं. पण आजच्या आपल्या चर्चेचा मुख्य प्रश्न हाच आहे की हे स्थैर्य खरं आहे की केवळ एक भास? म्हणजे दुसऱ्याच्या आधाराने उभी असलेली इमारत स्वतःच्या पायावर किती काळ टिकेल? आज आपण याच मुद्द्यापासून सुरुवात करणार आहोत.
खूप महत्वाचा मुद्दा आहे हा. आणि या स्थैर्याच्या प्रश्नापाठोपाठ येतो तो दुसरा टप्पा, लग्न. भारतीय समाजात हे ठरलेलंच आहे, आयुष्य थोडं स्थिर झालं की पुढचा माइलस्टोन म्हणजे लग्न. पण श्रीसारख्या संवेदनशील आणि म्हणजे स्वतःबद्दल साशंक असलेल्या व्यक्तीसाठी हा माइलस्टोन एखाद्या मोठ्या पर्वतासारखा वाटतो. त्याला लग्नाची भीती का वाटते? ही जबाबदारीची भीती आहे की की आपण एका नव्या व्यक्तीला सांभाळू शकणार नाही या न्यूनगंडातून आलेली भीती आहे?
आणि इथेच पार्टनरची भूमिका पुन्हा एकदा महत्त्वाची ठरते.
त्याचा लग्नाकडे बघण्याचा दृष्टिकोन एकदम हटके आणि व्यावहारिक आहे. तो लग्नाभोवतीची सगळी भावनिक स्वप्नाळू वलयं काढून टाकतो आणि म्हणतो, लग्न म्हणजे दोन अपूर्ण माणसांनी एकमेकांच्या अपूर्णतेशी जुळवून घेण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न. हा विचार श्रीला कसा आधार देतोय पाहणं इंटरेस्टिंग ठरेल.
हो, कारण हा दृष्टिकोन परफेक्शनचा दबाव काढून टाकतो. आणि मग कथेत प्रवेश होतो तिसऱ्या व्यक्तीचा, श्रीच्या होणाऱ्या पत्नीचा. तिचं येणं श्रीसाठी जितकं आश्वासक आहे तितकंच भीतीदायकही. एकाच वेळी त्याला तिच्यात एक सोबती दिसतो आणि त्याच वेळी मी ह्या सोबतीलायक आहे का हा प्रश्न त्याला पोखरू लागतो. हे जे द्वंद्व आहे ते या भागाचा आत्मा आहे.
बरोबर. आणि मग शेवटचा टप्पा, जिथे आपण या नात्यांच्या त्रिकोणाचा अभ्यास करणार आहोत. लग्नानंतर श्री, त्याची पत्नी आणि पार्टनर यांच्या नात्यांची समीकरणं कशी बदलतात, पार्टनरला असुरक्षित का वाटू लागतं आणि या सगळ्या अनुभवातून श्री एक व्यक्ती म्हणून कसा घडतो, स्वतःच्या पायावर उभं राहणं म्हणजे नक्की काय हे तो कसा शिकतो, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या कथेतून शोधणार आहोत. चला तर मग या नात्यांच्या गुंतागुंतीत थोडं खोलवर शिरूया. तर सुरुवात करूया त्या स्थैर्याच्या भासापासून. पार्टनरसोबत राहिल्यामुळे श्रीचं आयुष्य बदलतं. अस्ताव्यस्तपणा जाऊन एक प्रकारची शिस्त येते. पण मला इथे एक प्रश्न पडतो की ही शिस्त, हे स्थैर्य हे आतून आलेलं आहे की बाहेरून लादलेलं आहे?
हाच तर कथेचा गाभा आहे. हे स्थैर्य लादलेलं नाहीये आणि म्हणूनच ते फसवे आहे. पार्टनर त्याला कधीच हे कर, ते करू नकोस असं सांगत नाही. तो बॉस नाहीये, तो एक आरसा आहे.
आरसा.
हो, तो श्रीला त्याच्यात चांगल्या गोष्टी दाखवतो, किस्से सांगून, विनोद करून, कधीकधी काहीही न बोलता फक्त ऐकून घेऊन तो श्रीचा आत्मविश्वास वाढवतो. म्हणजे बघा, तो त्याला पोहायला शिकवत नाहीये, तो फक्त पाण्याबद्दलची त्याची भीती कमी करतोय. त्यामुळे श्रीला वाटतंय की आपल्याला पोहता येतंय, पण खरं तर तो अजूनही पार्टनर नावाच्या लाईफ जॅकेटवर अवलंबून आहे.
वा, लाईफ जॅकेट ही उपमा अगदी अचूक आहे. म्हणजे बाहेरून पाहणाऱ्याला वाटते की माणूस तरतोय, पण आतून आधार दुसऱ्याचाच आहे. आणि गंमत बघा, हेच तथाकथित स्थैर्य त्याच्या आयुष्यातल्या पुढच्या मोठ्या आवाहनाचं कारण ठरतं. घरचे, समाज सगळे म्हणू लागतात, चला आता मुलगा सेटल झालाय, लग्न करून टाकूया.
बरोबर. आणि इथे श्रीची खरी कसोटी लागते, कारण आतापर्यंत पार्टनर त्याच्यासोबत होता, पण लग्न म्हणजे एका पूर्णपणे नव्या अनोळखी व्यक्तीसोबत आयुष्य शेअर करणं. ही कल्पनाच त्याला आतून हादरवते. त्याची भीती दुहेरी आहे. एकीकडे त्याला एकटेपणाची प्रचंड भीती वाटते, जी आपण पहिल्या भागात पाहिली आहे. त्याला वाटतंय की लग्न केल्याने कदाचित हा एकटेपणा दूर होईल.
पण दुसरीकडे
दुसरीकडे त्याला जबाबदारीची भीती वाटते. पण ही केवळ आर्थिक जबाबदारीची भीती नाहीये, ही भावनिक जबाबदारीची भीती आहे. मी एक चांगला नवरा होऊ शकेन का? माझा हा हळवा संवेदनशील स्वभाव माझ्या बायकोला समजेल का? माझ्यात जी सतत एक प्रकारची अस्वस्थता असते ती तिला त्रासदायक ठरेल का? हे प्रश्न त्याला खात राहतात.
त्याला भीती वाटते की आपण ज्या अंधारातून बाहेर आलो आहोत त्या अंधारात आपण आपल्यासोबत दुसऱ्या व्यक्तीला तर ओढणार नाही ना?
हे खूपच गुंतागुंतीचं आहे. म्हणजे त्याला नात्याची गरजही आहे आणि भीतीही वाटते. या गोंधळलेल्या अवस्थेत पार्टनरचा सल्ला त्याच्यासाठी कसा महत्वाचा ठरतो? कारण पार्टनरचा दृष्टिकोन खूपच वेगळा आहे.
हो, पार्टनर त्याला जमिनीवर आणतो. श्री लग्नाकडे एक मोठी परीक्षा म्हणून बघतोय, जिथे त्याला पास व्हायचंय. पण पार्टनर त्याला सांगतो की अरे, लग्न परीक्षा नाहीये, ती एक कार्यशाळा आहे, जिथे दोन लोक एकत्र येऊन आयुष्य जगायला शिकतात. त्याचं ते वाक्य खूप सुंदर आहे, समस्या सोडवायला दोन माणसं असतात, हीच लग्नाची जमेची बाजू आहे.
अच्छा.
तो लग्नाचं उदात्तीकरण करत नाही. तो म्हणतो, लग्न केल्याने प्रॉब्लेम संपत नाहीत, उलट वाढतात.
हं.
पण ते सोडवण्यासाठी तू एकटा नसतोस.
म्हणजे तो परफेक्ट असण्याचा दबाव काढून टाकतो. तो श्रीला सांगतो की चुका करणं हे नॉर्मल आहे, लग्नासाठी कोणती योग्य वेळ किंवा पूर्ण तयारी नसते.
अगदी. तो श्रीला एका मोठ्या भ्रमातून बाहेर काढतो.
हं.
आपण कायम विचार करतो की एकदा मी तयार झालो की मग लग्न करेन.
पार्टनर त्याला हेच सांगतो की माणूस कधीच पूर्णपणे तयार नसतो. आयुष्य हे सायकल चालवण्यासारखं आहे. तुम्ही ती चालवतानाच शिकता, बाजूला उभं राहून नाही.
हा व्यावहारिक दृष्टिकोन श्रीला प्रचंड मदत करतो.
हं.
त्याच्या मनातली एक चांगला नवरा होण्याची आदर्शवादी प्रतिमा गळून पडते आणि एक प्रयत्न करणारा नवरा होण्याची शक्यता त्याला दिसू लागते.
आणि याच मानसिकतेतून तो मुलगी वाढायला तयार होतो. मग त्याच्या आयुष्यात त्या मुलीचं आगमन होतं. तिच्याबद्दल असं सांगितलंय की ती खूप साधी, शांत आणि समजूतदार आहे. त्यांच्या पहिल्या भेटीत फारसं बोलणं होत नाही, तरीही श्रीला तिच्याबद्दल एक विश्वास वाटतो. हे कसं घडतं?
कारण श्री स्वतःच तसा आहे. तो कमी बोलणारा आणि जास्त निरीक्षण करणारा आहे. त्या मुलीच्या शांतपणात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. त्याला वाटते की ही व्यक्ती माझ्यासारखीच आहे, ती माझ्या न बोलण्याला समजून घेऊ शकेल, शब्दांच्या पलीकडचं बोलणं तिला कदाचित कळेल. बऱ्याचदा आपल्याला अशा व्यक्ती आवडतात ज्यांच्यात आपल्याला स्वतःचाच एक चांगला भाग दिसतो.
पण हाच विश्वास त्याच्या मनातल्या द्वंद्वाला आणखी खतपाणी घालतो, नाही का? एकीकडे त्याला वाटतं की ही मुलगी योग्य आहे, पण लगेच दुसरीकडे स्वतःच्या उणीवा त्याला आठवू लागतात.
बरोबर. तो स्वतःची तुलना तिच्याशी करू लागतो. ती इतकी शांत, स्थिर आहे आणि मी, माझ्या आत सतत विचारांचं वादळ असतं. मी तिला आनंदी ठेवू शकेन का, की माझ्या स्वभावामुळे तिचं आयुष्यही अशांत होईल? हा संघर्ष त्याला आतून पोखरत असतो. हा निर्णय घेणं त्याच्यासाठी आयुष्यातलं सर्वात मोठं आव्हान असतं, कारण इथे फक्त त्याचा नाही तर दुसऱ्या एका व्यक्तीच्या आयुष्याचाही प्रश्न असतो.
त्याची पत्नी आणि पार्टनर हा जो एक त्रिकोण तयार होतो, त्यात काय बदल होतात?
लग्नानंतर स्वाभाविकपणे श्रीचं आयुष्य त्याच्या पत्नीभोवती केंद्रित होतं. तो आता प्रत्येक लहान सहान गोष्ट तिच्याशी शेअर करतो, तिचं मत घेतो. हे नात्याच्या दृष्टीने खूप स्वाभाविक आणि गरजेचं आहे. पण याचा परिणाम पार्टनरवर होतो. इतके दिवस जो श्रीच्या आयुष्याचा केंद्रबिंदू होता, तो आता थोडासा परिघावर ढकलला जातो.
आणि यामुळे पार्टनर असुरक्षित होतो.
तो श्रीला टोमणे मारायला लागतो. आता कुठे आमची आठवण आली, बायको आल्यावर मित्र कोण विचारतो, अशा प्रकारच्या बोलण्यातून त्याची असुरक्षितता बाहेर येते.
हो, पण ही असुरक्षितता समजून घेणं महत्वाचं आहे. ही असूया किंवा मत्सर नाहीये, ही काळजीपोटी आलेली भीती आहे. त्याला भीती वाटते की ही नवी व्यक्ती श्रीला पूर्णपणे बदलून टाकेल. ज्या श्रीला त्याने घडवलं, आधार दिला, तो मूळचा श्री हरवून तर जाणार नाही ना? त्याला श्रीला गमावण्याची भीती वाटते. त्यांचं नातं फक्त मैत्रीचं नव्हतं, ते एकमेकांच्या आधाराचं होतं. एका अर्थाने पार्टनरने श्रीमध्ये भावनिक गुंतवणूक केली होती आणि आता त्याला वाटतंय की ती गुंतवणूक धोक्यात आली आहे.
पण इथे श्रीच्या पत्नीचा समजूतदारपणा खूपच महत्वाचा ठरतो. तिला पार्टनरचं अस्तित्व खटकत नाही. ती त्या दोघांच्या नात्याचा आदर करते.
आणि हाच कथेचा टर्निंग पॉइंट आहे. विचार करा, जर तिने पार्टनरच्या अस्तित्वाला विरोध केला असता तर काय झालं असतं? श्री दोन दगडांवर पाय ठेवल्यासारखा अडकला असता. एका बाजूला पत्नी आणि दुसऱ्या बाजूला तो मित्र ज्याने त्याला जीवदान दिलंय. पण तिच्या समजूतदारपणामुळे हा संघर्ष टळतो. ती पार्टनरला आपलंसं करते. ती हे मान्य करते की श्रीच्या आयुष्यात पार्टनरचं स्थान महत्वाचं आहे आणि ते तसंच राहायला हवं.
हे खूपच प्रगल्भ वागणे आहे. ती नात्याकडे मालकी हक्काने बघत नाही.
अजिबात नाही. आणि तिच्या याच वागण्यामुळे श्रीच्या मनावरचं ओझं हलकं होतं. त्याला कळतं की लग्न म्हणजे जुनी नाती तोडून नवीन नाती जोडणं नाही, तर नवीन नात्यांसोबत जुन्या नात्यांना अधिक घट्ट करणं आहे. त्याला त्याच्या दोन्ही महत्वाच्या नात्यांमध्ये एक समतोल साधता येतो. तो पत्नीचा नवराही राहतो आणि पार्टनरचा मित्रही. हे संतुलन साधता येणं हीच त्याच्या भावनिक प्रगल्भतेची पहिली पायरी आहे.
तर या संपूर्ण प्रवासातून, या अनुभवातून श्रीमध्ये नेमकं काय बदल होतो? तो काय शिकतो?
तो वास्तव स्वीकारायला शिकतो. आधी तो दोन टोकांना जगायचा, एकतर प्रचंड आनंद किंवा प्रचंड दुःख. आता त्याला मधला मार्ग सापडतो. त्याला कळतं की आयुष्य हे सुख आणि दुःख यांचं मिश्रण आहे. कोणतीही गोष्ट कायमची नसते. तो आता जबाबदारी स्वीकारतो, पण स्वतःला हरवून नाही. पार्टनरच्या मैत्रीने त्याला आत्मविश्वास दिला होता, पण तो आधार उसना होता. पत्नीच्या समजूतदारपणाने त्याला स्वतःच्या आतून आत्मविश्वास मिळवण्याची संधी दिली. तो आता स्वतःच्या भावनिक वादळांना घाबरत नाही, तर त्यांना कसं हाताळायचं हे शिकतो.
म्हणजे तो खऱ्या अर्थाने स्वतःच्या पायावर उभा राहतो, भावनिकदृष्ट्या स्वावलंबी होतो.
अगदी. तो आता अधिक शांत, अधिक स्थिर होतो. पण हे स्थैर्य बाहेरून आलेलं नाही, ते आतून आलेलं आहे. त्याला आता नात्यांची किंमत कळली आहे, पण त्याचबरोबर स्वतःच्या अस्तित्वाचीही जाणीव झाली आहे. हाच श्रीच्या भावनिक प्रगल्भतेचा प्रवास आहे.
तर आजच्या या चर्चेतनं एक गोष्ट स्पष्ट होतीये की श्रीचा हा प्रवास फक्त लग्नापर्यंतचा नाही, तर तो स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखण्याचा आहे.
पार्टनरच्या मैत्रीने त्याला जगायला शिकवलं, तर पत्नीच्या सोबतीने त्याला नात्यांमधला समतोल साधायला शिकवला.
इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे जो ही कथा आपल्या मनात सोडून जाते. आपण ही सगळी कथा श्रीच्या नजरेतून पाहिली, पण एका क्षणासाठी पार्टनरच्या जागी स्वतःला ठेवून बघा. ज्या मित्राला तुम्ही तुटण्यापासून वाचवलं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही तुमचा वेळ, तुमची ऊर्जा दिली आहे, त्याला त्याच्या आयुष्यात स्थिरस्थावर होताना, एका नव्या व्यक्तीसोबत आनंदी होताना पाहणं, यात एकीकडे प्रचंड समाधान आहे, पण त्याच वेळी तो आता आपल्यावर पूर्वी इतका अवलंबून नाहीये, तो आपल्यापासून थोडा दूर जातोय, ही भावना स्वीकारणं किती कठीण असेल.
खरं, निस्वार्थ मैत्रीची ही एक वेगळीच बाजू आहे, जिथे तुम्ही एखाद्याला उडण्यासाठी पंख देता आणि मग तो तुमच्यापासून दूर आकाशात उडून जात असतानाही तुम्हाला त्याचा आनंद होतो. ही भावना समजून घेणं सोपं नाही.
नाही. आणि हेच या कथेचं सौंदर्य आहे. ती आपल्याला फक्त श्रीबद्दल नाही, तर त्याच्या आजूबाजूच्या माणसांबद्दलही विचार करायला लावते.
नक्कीच. पुढच्या वेळी आपण या पुस्तकाच्या शेवटच्या भागावर चर्चा सुरू करू. जर तुम्हाला हे विश्लेषण आवडलं असेल तर कृपया बुकवाईज विथ विशालला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या चर्चेत. ठीक आहे, चला तर मग व. पु. काळे यांच्या पार्टनरच्या शेवटच्या आणि खरं तर सगळ्यात महत्त्वाच्या टप्प्याकडे वळूया.
हो, अगदी.
आपल्या चर्चेच्या या शेवटच्या भागात आपलं स्वागत आहे. आपण पहिल्या दोन भागांमध्ये श्रीचा तो सगळा गोंधळ पाहिला.
त्याच्या अस्थिरतेपासून ते त्याला एक प्रकारचं स्थैर्य मिळेपर्यंतचा प्रवास.
हो, भाग दोनच्या शेवटी आपण पाहिलं की श्रीच्या आयुष्यात एक प्रकारचं स्थैर्य आलंय.
हं.
त्याचं लग्न झालंय, पत्नी त्याच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग बनलीय, पार्टनर अजूनही आहे, पण
पण त्याची भूमिका बदलू लागली आहे.
अगदी. आणि आज आपण कथेच्या त्याच तिसऱ्या आणि अंतिम टप्प्यावर बोलणार आहोत. हा भाग खूप महत्त्वाचा आहे, कारण इथे कथा बाह्य घटनांपेक्षा श्रीच्या अंतर्मनातील प्रवासावर जास्त लक्ष केंद्रित करते.
खरंय, बाहेरच्या जगात फार काही घडत नाहीये, पण श्रीच्या आतमध्ये एक खूप मोठं स्थित्यंतर घडतंय.
आणि आपलं आजचं ध्येय हेच आहे की पार्टनर ही व्यक्ती कशी हळूहळू एक व्यक्ती न राहता एक विचार, एक तत्वज्ञान आणि शेवटी स्त्रीच्या स्वतःच्या अस्तित्वाचा एक भाग बनते हे समजून घेणं.
अगदी बरोबर. हा टप्पा म्हणजे श्रीच्या मानसिक परिपक्वतेचा, म्हणजे इमोशनल मॅच्युरिटीचा कळस आहे. इथे प्रश्न मी कोण आहे वरून मी कसं जगायला हवं यावर येतो.
हां.
आणि मला वाटतं लेखकाला हेच सुचवायचंय की आयुष्यात एक वेळ अशी येते जेव्हा आपल्याला बाहेरच्या आधाराची गरज कमी होत जाते आणि आपण स्वतःच स्वतःचे मार्गदर्शक बनतो.
पार्टनरने स्त्रीला नेमकं हेच करायला शिकवलं.
हो. आजच्या चर्चेत आपण श्रीच्या बदललेल्या सवयी, पार्टनरच्या ह्या बदललेल्या भूमिकेचा अर्थ काय, त्याच्या वैवाहिक आयुष्यातील सूक्ष्म ताण आणि या सगळ्यातून श्री कसा स्वतःला शोधतो यावर सविस्तर बोलू.
विशेषतः पार्टनर ही संकल्पना नक्की काय आहे याचं गूढ कसं उलगडत जातं हे पाहणं खूप रंजक ठरेल.
नक्कीच.
चला तर चर्चेची सुरुवात श्रीच्या लग्नानंतरच्या आयुष्यापासून करूया.
त्याच्या आयुष्याला आता एक चौकट मिळाली आहे. ऑफिस, घर, पत्नी. पूर्वीचा गोंधळ आता कमी झाला आहे.
हो, एक स्थिरता आली आहे. पण त्याच्या मनातले प्रश्न अजूनही आहेत की नाही?
हम्म.
फक्त त्यांचं स्वरूप बदललंय. आपण कोण आहोत हा प्रश्न आता आपण कसे जगायचे असा झाला आहे. हा बदल काय दर्शवतो?
हा खूप मोठा बदल आहे, कारण मी कोण आहे हा प्रश्न अ, तो अस्तित्वाचा शोध घेणारा आहे, ज्यात माणूस स्वतःतच हरवून जातो.
बरोबर.
पण कसं जगायचं हा प्रश्न अधिक व्यावहारिक आहे, प्रॅक्टिकल आहे.
हां.
तो एक प्रकारचा स्वीकार दर्शवतो.
स्वीकार.
म्हणजे नक्की काय?
म्हणजे श्रीने स्वतःला आहे तसं स्वीकारायला सुरुवात केली आहे, त्याच्या मर्यादा, त्याच्या सवयी यासकट. आणि आता आपलं आयुष्य अधिक चांगलं कसं बनवता येईल यावर तो लक्ष केंद्रित करत आहे. ही मानसिक प्रगल्भतेची पहिली पायरी आहे.
तो श्रीला सल्ला देत नाही, उलट श्रीलाच बोलतं करतो. असं का होतं? त्याची ही शांत उपस्थितीच श्रीसाठी महत्वाची का ठरते?
याचं कारण असं आहे की पार्टनरची भूमिका आता मार्ग दाखवण्याची नाही, तर आरसा बनण्याची आहे.
आरसा.
हो. विचार करा, आरसा आपल्याला कधीच सांगत नाही की तुमचे केस विस्कटलेले आहेत किंवा तुम्ही थकलेले दिसताय. तो फक्त आपलं प्रतिबिंब दाखवतो. ते पाहून काय करायचं हे पूर्णपणे आपण ठरवतो.
वाह, खूप छान उदाहरण आहे.
पार्टनर आता तोच आरसा बनला आहे. त्याच्या शांत प्रतिक्रियांमधून श्रीला स्वतःचे विचार आणि भावना अधिक स्पष्टपणे दिसतात. अनेकदा आपल्याला उत्तरांची नाही, तर आपले विचार मांडण्यासाठी एका शांत श्रोत्याची गरज असते, की नाही?
खरंय.
पार्टनर ती गरज पूर्ण करतो. त्याचं मौनच श्रीला विचार करायला प्रवृत्त करतं आणि उत्तरं आतूनच सापडतात.
आणि मला वाटतं हाच आरसावाला दृष्टिकोन त्याला त्याच्या वैवाहिक नात्यातल्या लहान सहान अडचणींवर मात करायला मदत करतो. कथेत उल्लेख आहे की सवयी, अपेक्षा, गैरसमज यामुळे तो अस्वस्थ होतो.
हो, जे प्रत्येक नात्यात होतच.
पूर्वीचा श्री असता तर त्याने एकतर वाद घातला असता किंवा मनातल्या मनात कुढत बसला असता. पण आता तो वेगळा वागतो.
बरोबर, कारण आता तो त्या आरशात फक्त पत्नीला नाही, तर स्वतःच्या प्रतिक्रियेलाही पाहतोय. त्याला हे दिसायला लागतंय की समस्या समोरच्या व्यक्तीच्या वागण्यात नाही, तर त्यावर आपण कशी प्रतिक्रिया देतो यात आहे.
यावेळी पार्टनर त्याला थेट सल्ला देत नाही, पण एक महत्वाचं वाक्य बोलतो. प्रत्येक नात्याला वेळ आणि संयम लागतो, असं काहीतरी.
अगदी. आणि तो हेही सुचवतो की प्रेमाचं स्वरूप बदलतं. कोणतंही नातं, विशेषतः लग्न, हे कायम एकाच तीव्रतेचं नसतं. ते बदलत राहतं, विकसित होतं.
म्हणजे सुरुवातीची ओढ, ती उत्कटता नंतर काळजी आणि समजूतदारपणात बदलते.
हो, आणि हा बदल म्हणजे प्रेम कमी होणं नाही, तर ते अधिक प्रगल्भ होणं आहे.
ही समज श्रीला त्याच्या नाताकडे अधिक सहानुभूतीनं पाहायला मदत करते.
या भागात श्री जास्त अंतर्मुख होतो. तो स्वतःच्या प्रतिक्रिया, भीती याकडे प्रामाणिकपणे पाहू लागतो.
हो, आणि हेच त्याच्या भावनिक स्वातंत्र्याकडे उचललेला पहिलं पाऊल आहे.
म्हणजे त्याला जाणवतं की तो अनेक गोष्टींना अनावश्यक अर्थ देत होता.
तो त्याच्या कुटुंबातील सदस्यांना, म्हणजे आई, भाऊ, वहिनी यांना दोष न देता त्यांच्याशी एक सीमारेषा, एक बाउंड्री ठेवायला शिकतो.
यालाच इमोशनल ऑटोनॉमी किंवा भावनिक स्वायत्तता म्हणतात.
भावनिक स्वायत्तता.
म्हणजे इतरांच्या वागण्याचा स्वतःवर किती परिणाम होऊ द्यायचा हे ठरवण्याचं स्वातंत्र्य मिळवणं.
अच्छा.
ही त्याच्या आयुष्यातील एक मोठी झेप आहे. त्याला कळायला लागतं की त्याच्या भावाचा टोमणा हा त्याच्या असुरक्षिततेतून येतोय, त्याचा श्रीच्या कर्तृत्वाशी काहीही संबंध नाही.
आणि आईची काळजी ही तिच्या स्वभावाचा भाग आहे. अगदी. एकदा हे समजल्यावर त्याला त्या गोष्टींचा त्रास होणं बंद होतं. तो आता इतरांच्या वागण्याने खचून जात नाही, तर त्यांना समजून घेऊन स्वतःच्या मानसिक शांततेवर लक्ष केंद्रित करतो.
आणि या सगळ्या प्रवासात जिथे श्री स्वतः अधिक सक्षम होत आहे, तिथे पार्टनर हळूहळू मागे सरकतो. मला हे खूप आकर्षक वाटते की पार्टनर आणि श्रीची पत्नी यांच्यात कधीही थेट संवाद होत नाही.
नाही, कधीच नाही.
पण तरीही त्यांच्यात एक प्रकारचं मौन सामंजस्य आहे. दोघांनाही श्रीचं भलं हवं आहे.
हो, आणि पार्टनरला हे माहीत आहे की त्याची श्रीच्या आयुष्यातील भूमिका आता पूर्ण होत आलीय. श्रीच्या आयुष्यात आता त्याच्या पत्नीचं स्थान सर्वोच्च आहे आणि पार्टनर ते मान्य करतो. यात कोणताही संघर्ष किंवा मत्सर नाही, फक्त एक निखळ स्वीकार आहे.
हे सायकल शिकवण्यासारखं आहे, नाही का?
बरोबर, अगदी बरोबर उदाहरण आहे. सुरुवातीला आपण मागून सीट धरून ठेवतो, पण खरा क्षण तो असतो जेव्हा आपण हळूच हात काढून घेतो.
आणि समोरचा माणूस न पडता सायकल चालू लागतो. पार्टनरने आता श्रीच्या सायकलवरून हात काढून घेतलाय.
परफेक्ट.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर आपण पुन्हा त्याच मूळ प्रश्नावर येतो. पार्टनर नक्की आहे तरी कोण? तो एक खरी व्यक्ती आहे, श्रीच्या मनातला आवाज, की त्याच्या अनुभवांचं प्रतीक? लेखकाने हे गूढ का ठेवलं असावं?
कारण यातच या कादंबरीचा मोठेपणा आहे. पार्टनरला एका व्याख्येत न बांधल्यामुळे तो प्रत्येकाला आपला वाटतो.
खरंय.
माझ्या मते तो श्रीचाच अधिक प्रगल्भ, शांत आणि समजूतदार अवतार वाटतो, जो योग्य वेळी प्रकट होतो आणि योग्य वेळी नाहीसा होतो.
म्हणजे त्याचं हायर सेल्फ.
हो, तसं म्हणू शकतो. तो एक व्यक्ती असू शकतो, पण त्याहीपेक्षा तो एक संकल्पना आहे, एक विचार आहे.
आणि शेवटी जेव्हा पार्टनर आणि श्री यांचा सहवास कमी होतो, तेव्हा त्यात वेदना नाही. पार्टनर म्हणतो, प्रत्येक नात्याला आपला काळ असतो. याचा श्रीवर काय परिणाम होतो?
श्रीला हे कळतं की पार्टनरने त्याला स्वतःवर अवलंबून राहायला नाही, तर स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवलं.
बाहेरचा आधार आता आतल्या आत्मविश्वासात रूपांतरित झालाय.
अगदी. या टप्प्यावर श्री पूर्ण झालेला दिसतो. तो संवेदनशील आहे, पण दुर्बळ नाही. तो नात्यांना महत्त्व देतो, पण स्वतःला विसरत नाही.
त्याला हे समजून येतं की आयुष्यातला सगळ्यात मोठा पार्टनर म्हणजे
स्वतःची समज आणि स्वतःशी केलेली मैत्री.
हो.
तर मग या कादंबरीचा अंतिम निष्कर्ष असा काढता येईल की पार्टनर म्हणजे फक्त एक माणूस नाही,
नाही, तो आपल्या आतला विवेक आहे. इनर व्हॉइस किंवा कॉन्शियन्स म्हणतो ना आपण, तो आहे.
जो योग्य वेळी आपल्याला धीर देतो.
आणि गरज संपल्यावर शांतपणे बाजूला होतो. हा पार्टनर कुणाच्याही आयुष्यात मित्राच्या, पुस्तकाचा किंवा अगदी एकटेपणाच्या रूपातही येऊ शकतो. व. पु. काळे सांगतात की आयुष्य सोपं नाही, पण योग्य दृष्टिकोन, थोडा विनोद आणि सोडून देण्याची तयारी असेल तर ते असह्यही नाही.
म्हणजे या कथेचा प्रवास प्रश्नांपासून उत्तरांपर्यंत नाही, तर प्रश्नांसोबत जगायला शिकवण्यापर्यंतचा आहे.
अगदी बरोबर.
बुकवाईज विथ विशालवरील या चर्चेला तुम्ही जो वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. जर हे विश्लेषण आवडले असेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिसादाने आम्हाला अधिक प्रोत्साहन मिळते.
पार्टनर ही कादंबरी आपल्याला एक महत्वाच्या विचाराकडे घेऊन जाते. प्रत्येकाच्या आत एक मार्गदर्शक दडलेला असतो. कधीकधी तो बाहेरच्या व्यक्तीच्या रूपात भेटतो, तर कधीकधी तो आपल्याच आतून आवाज देत असतो.
तो आवाज ऐकणं
आणि त्यावर विश्वास ठेवणं हेच खऱ्या अर्थाने स्वतःचा पार्टनर होणं आहे.
या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात राहतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असा पार्टनर कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन गेला असेल किंवा सध्या अस्तित्वात असेल. तो कोण होता किंवा आहे याचा विचार करायला ही कथा नक्कीच प्रवृत्त करते.
तुम्हाला पुढच्या वेळी कोणत्या पुस्तकाचा सारांश ऐकायला आवडेल? तुमच्या सूचना कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमची निवड पुढच्या भागात सादर केली जाऊ शकते.